जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये म्हणजेच लोहगाव या ठिकाणी आपण गावकट्टा या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 मधून प्रमुख पाहुणे म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटातून इच्छुक उमेदवार सौ पुनाम रवी रागपसरे आज आपल्या मंचावर म्हणजेच गावकट्टा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मनापासून आपण स्वागत करत आहोत. आज आपण त्यांच्या संग लोकांच्या मनातले प्रश्न हे त्यांच्या पुढे मांडणार आहोत.
मी सोमनाथ काळे, दैनिक चालू वार्तामधून आज लोहगाव या ठिकाणी गावकट्टा या कार्यक्रमामध्ये आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये उत्सुक उमेदवार राष्ट्रवादी अजितदादा गटाचे यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. गावकट्टा या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. अजितदादाच्या गटामधले उमेदवार आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज त्यांना दादांनी स्वतः त्यांना आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी सांगितलं आहे. याचा अर्थ असा आहे की विकासाला गती भेटणार आहे या प्रभाग क्रमांकामध्ये. तर आपण त्यांच्याशी बोलूया.
मी पूनम रवी रागपसरे, प्रभाग क्रमांक 1, लोहगाव, कळस धानुरी लोहगाव येथून इच्छुक आहे. पांडुरंगप्पा खेचे यांच्या मार्गदर्शनाखाली, सुनील अण्णा टिंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसामान्य कार्यकर्ते आहे.
तुम्ही आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वसामान्य महिला आहेत, तर तुम्ही महिलांसाठी काय प्रश्न सोडवणार आणि
महिलेचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा काय घरगुती प्रश्न असेल, जे प्रश्न असेल ते सोडवणार.
प्रभाग क्रमांकामध्ये रस्त्याची खूप मोठी समस्या आहे, ट्रॉफिकचा समस्या खूप मोठी आहे, तर कशा पद्धतीने सोडवणार?
जर नक्की संधी मिळाली तर नक्की प्रश्न सोडवेल. ट्रॉफिक असू, लाईट असू, ड्रेनेज असू, पाणी असू, नक्की संधी मिळाली तर नक्की 100% सोडवेल.
पाण्याचा प्रश्न हा सर्वात मोठा या लोहगाव परिसरामध्ये झालेला होता, पण आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि रस्ता आणि ट्रॉफिक त्यासाठी पदावर जावं लागेल त्यांना. आणि ते अजितदादा गटातील एक महिला ज्यावेळेस पदावर बसते त्यावेळेस कामाची गती तेवढ्या स्पीडनं वाढते. त्यावेळेस आज या महिलेने आपल्याला सांगितलेलं आहे, या ताईंनी सांगितलेलं आहे की मी पदावर बसल्याच्या नंतर की त्या समस्याला मी वाचा फोडून आणि ते काम करून घेईल. तर आपण अजून एक त्यांना एक प्रश्न विचारूया की ज्या पद्धतीने महिलेचा हंडा तुम्ही डोक्यावरचा खाली उतरवला, तसे लाईट, पाणी, रस्ते हे जे काम तुम्ही करणार आहे ते कशा पद्धतीचं करणार आणि कधी करणार आणि किती कोणाच्या मार्गदर्शनाखाली करणार?
अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, सुनील अण्णा टिंगरे आणि पांडुरंग आप्पा खेचे यांच्या मार्गदर्शनाखाली करेल.
त्यांचे पती पण या ठिकाणी, त्यांच्याकडून बी जाणून घेऊया आपण. सर, लोहगाव प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोठी अशी समस्या कोणती आहे की तुम्ही किती दिवसामध्ये सोडवू शकता?
संधी मिळाली तर 100% नाही का या प्रभागातील लाईट, पाण्याचा प्रश्न, रोडचा प्रश्न हा नक्की सोडवू आम्ही. आणि ते आदरणीय पांडुरंग आप्पा खेसे, सुनील अण्णा टिंगरे आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली 100% हे कामाचे आहे ना, 100% काम पूर्ण करू आम्ही.
तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलाच, खूप खूप तुमचा आभार आणि पुढे वाटचालीसाठी शुभेच्छा. गावकट्टा या कार्यक्रमामध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.